नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. एक मोठी बातमी दिल्लीहून समोर येत आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका घ्या. महाराष्ट्रातील ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले आहेत. निवडणुकीची अधिसूचना एक महिन्याच्या आत जाहीर करण्याचे निर्देश. मात्र, या निवडणुकांचे निकाल ओबीसी आरक्षणासंदर्भातील सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकांच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील. ओबीसी आरक्षण दोन हजार बावीसच्या कायद्यानुसार लागू. सुप्रीम कोर्टाने दोन हजार बावीस मधील कायद्यानुसार महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास परवानगी दिली. निवडून आलेल्या उमेदवारांना ओबीसी आरक्षणावर न्यायालयीन निकालानुसार निर्णय मान्य करावा लागेल. जुलै दोन हजार बावीस मध्ये जयंत बांठिया आयोगाचा अहवाल. सात जुलै दोन हजार बावीस रोजी जयंत बांठिया यांच्या अध्यक्षतेखालील सहा सदस्यीय आयोगाने महाराष्ट्र सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर अहवाल सादर केला. या अहवालात ओबीसी आरक्षणाच्या स्वरूपात काही बदल सुचवण्यात आले. गेल्या चार ते पाच वर्षांत स्थानिक निवडणुका झालेल्या नाहीत. या अहवालामुळे महाराष्ट्रात मागील चार ते पाच वर्षांत कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांची निरीक्षणे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेळोवेळी निवडणुका होणे हे घटनात्मक कर्तव्य आहे आणि ते सुनिश्चित केले पाहिजे. काही समाजांचे समावेश वगळण्यासंदर्भात कायद्यात बदल हवे असणाऱ्यांचे अपरिवर्तनीय नुकसान होणार नाही. यात वेळ लागू शकतो. म्हणून निवडणुका न घेण्याचे कोणतेही कारण नाही.
आता या सगळ्यांमध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दोन हजार बावीसच्या पूर्वी जसं होतं तसंच्या तसं देण्यात येऊन ते परत नव्याने निघेल. किंबहुना ज्या जागा आहेत त्या ओबीसीच्या ज्या आहेत तर त्या परत त्यांना पूर्ववत बहाल करण्यात येतील, दोन हजार बावीस पूर्वी ज्या बांठिया कमिशनचा आयोग आलेला होता त्याच्या पूर्वीचं. आता सगळ्यात महत्वाचा भाग असा आहे की राज्य निवडणूक आयोगाला असं सुद्धा मुभा देण्यात आलेली आहे की जिथे जिथे निवडणुका त्यांना घेणं शक्य नाहीये त्या ठिकाणी निवडणुका ज्या आहेत तर त्या घेण्यासाठीची मुदत वाढवून घेण्यासाठीचा अर्ज सर्वोच्च न्यायालयासमोर राज्य निवडणूक आयोगाला करता येईल. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की चार आठवड्यांच्या आत आता जिथे जिथे तयारी झालेली आहे तिथे राज्य निवडणूक आयोगाला इलेक्शन हे नोटिफाय करावेच लागतील. त्यांना जर काही अडचण असेल तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये अर्ज सादर करून वेळ वाढवून घेऊ शकतात, पण त्या वेळ वाढवून घेण्याला सुद्धा आता मर्यादा आहे. सर्वोच्च न्यायालयासमोर जे आज मत प्रदर्शन माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं ते पूर्णतः लोकशाहीच्या बाजूने किंवा संविधानाच्या बाजूने किंवा त्याचे जे अधिकार होते, संविधानात्मक जे अधिकार आहेत की ज्या लोकल डीप रुटेडली डेमोक्रेसी आहे, तर त्या जे आपलं त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती जी झालेली आहे तिच्या मूळ हेतूलाच हरताळ फासला जातो अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने विचारला की ह्या सर्व होणाऱ्या निवडणुका या याचिकेमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत.